नमस्ते, मी अश्विनी, सई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज रविवार आणि सकाळचे वाजलेत बरोबर साडेसात. तर गार्डनमध्ये उभे राहून बोलते. तर कढीपत्ता आणायचा होता, म्हटलं चला बोलो बोलत कढीपत्ता आणावं. आणि सई गेली बैठकीला, आई पण गेले बैठकीला. सई जाती लवकर, तिला सेवा करायची असते आणि खूप दिवस झालं लहानपणापासून ती बैठकीला जाते. मला वाटतं ती साडेचार पाच वर्षाची होती तेव्हापासून जाते, त्यामुळे तिच्याकडनं हजेरी वगैरे लिहायचं काम आहे आणि तिला भरपूर असा अनुभव आहे छोट्याशा वयामध्ये. आणि आई गेल्यात आईच्या मोठ्या बैठकीला, दोघींची सेम वेळेतच बैठक असते, पण सई आपली लवकर जाते. बरंच असं कमेंट येत होत्या की त्या बैठक म्हणजे काय. बैठक म्हणजे श्री समर्थ रामदास स्वामींचे ना जे काही चांगले विचार आहेत, जे आपले रोजच्या जीवनातले जडण घडण, एकमेकांशी कसं वागायचं काय, आणि जे आपलं रेग्युलर आपल्या घरातलं अनुभव असतात ना तेच सांगितलं जातं, तेच किस्से सांगितले जातात. जसं की सून सासूबरोबर कशी वागावी आणि सून आईबरोबर म्हणजे त्यांच्या सासूबरोबर कसं वागावे, आपली आई समजून वागावं, असं काही छान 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 ना असं सांगितलं जातं बैठकीमध्ये. आणि उपासना वगैरे कशी करावी, उपासना म्हणजे काय, जे गाणगापूरला जाऊन आपण चौदावा अध्याय आणि आरती करतो तेच असतं बरं का. बघा आता थोडं मोकळं मोकळं दिसते. केळीचं झाड बिलकुल आपलं दिसतच नव्हतं, थोडंसं का सूर्यप्रकाश पण ह्याला पडू लागलाय. आधी ह्याला काहीच पडत नव्हतं, म्हणजे ऊन म्हणून लागत नव्हतं. सगळं ती फुलांची झाडं, सीताफळाचं ह्याचं त्याचं पूर्ण असं घेरटा घातलेला आणि सीताफळ भरपूर लागले, त्यामुळे मी हे थापी नाही काढले. आणि बाहेरच्या बाजूला भरपूर असे सीताफळ लागलेत, भरपूर लागलेत, कळ्या फुलं सीताफळ भरपूर लागलेत. काय मोठे व्हायला लागलेत, काय छोटे छोटे आहेत. तर कढीपत्ता काढावं म्हटलं आधी, तर आधी जाऊ आपण कढीपत्ता काढण्यासाठी. कढीपत्ता पण बरंच वाढलंय, झाड आहे तिथं आणि ह्याचं थापे आले इथं. तर हे पण बघा चिक्कूच्या झाडात पूर्ण गुंतून गेले आपलं कढीपत्ता. तर बाद झालं मला इतकं कढीपत्ता. जे आपण नारळाचं ते बेल्ट असतात ना तेच मी वापरते बरं का चुलीला. तर इथं मी भात ठेवलाय, भात पण झालं. हे बघा चुलीवरती किती मोकळा असं भात होतंय. तर जाळ थोडंसं कमी केलंय, थोडंसं म्हणजे गरमीनं आणखीन छान आपलं असं भात फुललं जातं. गरगट्याची तयारी केली, जसं की बघा कच्चे शेंगदाणे घातले, बटाटे घातले, हिरवी मिरची, टमाटर घालायची गरज नाही, आणि चुका आणि पालक मिक्स आहे. आणि खाली आहे का तुरीची डाळ आहे, तर ही घरची तुरीची डाळ आहे बरं का. तर एरवी मुगाची डाळ वापरते, म्हणलं आज तुरीची डाळ वगैरे असं वापरावं गरगट्यासाठी. तर हे चुलीवरती शिजवायचे म्हणून आपल्या ह्या चुलीवरच्या कढईत मी सगळं घातलंय. कणिक पण भिजवून ठेवले आणि सुकी भाजी आहे ना फ्लावरची भाजी, आता हे भिजवलेली कणिक, परत गरगट्याचं, परत फ्लावरची भाजी कट केलेली जे आहे ते सगळं आता बाहेर नेऊन ठेवायचं आणि भा झालेला भात आत आणून ठेवायचा. काल बाजारातनं भुईमुगाच्या शेंगा आणले, ते भुईमुगाच्या शेंगा पण भाजून घ्यायच्या, इतके ओले आणि अगदी तुरळक पाऊस पडलाय, जास्तीचं का असा पाऊस पडला नाही. आणि ते शेंगा भिजलेत बाजारात, काल शनिवारचा बाजार होता. तर तुम्हाला माहिती आहे मी चाळणीनंच आम्ही शेंगा म्हणजे आपले जे शेंगा आहेत ना ते भाजून घेतो. चपाती झालं की ते भाजून घेणार. आणि सई पण येते नऊ वाजता बैठकीवरनं, आई येते साडे दहा वाजता, तर तिला आली की थोडी भूक लागते.
तर तिला जेवणासाठी पण पटपट मला गडबड करायचे. परू पण आवरले. तर छान अशी डोकं धुतले. दररोजचं खरं सांगू का, म्हणजे बायकांच्या जीवनात काय नवीन वेगळं असं काहीच नाही. उठा घाईनं आंघोळी करा, आवरा, देवपूजा करा, स्वयंपाक करा, मुलांचं आवरा, परत कामाला लागा. म्हणजे रात्री झोपेपर्यंत दहा ते अकरापर्यंत मागे काम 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 काम. जीवनात असं वेगळं काहीच नाही बघा. कधी कधी मला तर असं वाटतंय रोज उठून आपण का बरं स्वयंपाक करत असतो आणि का बरं जेवत असतो, असं कोणी निर्माण केलं असेल आणि कुणाच्या डोक्यात, आधीच्या माणसांच्या डोक्यात शिरलं असेल, असं प्रत्येक वेळेस मला प्रश्न पडतो बरं का. चला आता माझा भात झालाय, पटकन चपात्या बनवून घेते. परी आंघोळ केलंय, परला दूध देते प्यायला आणि पटपटपट सगळं साहित्य बाहेर नेते. आज का आई नाही येत चपात्या भाजायला, त्यामुळं वारं सुटायच्या अगोदर पटकन चपात्या बनवूनच मग मी गरगटा शिजायला ठेवणार. आणि चपात्या झाले की लगेच फ्लावरची भाजी करून घेते सुकी, आणि सईला पण लगेच खाता येईल. चपात्या आहेत ना चुलीवरती बनवून झालेत आणि रात्री जेवढं आम्हाला पाहिजे होतं तेवढं मी कटलेट बनवलं होतं आणि परत फ्रीजमध्ये ठेवलं होतं. म्हटलं आता तव्यावरती लागलंच करून घ्यावं कटलेट गरम गरम, तर हे पण येतील खाण्यासाठी. आणि परी पण आहे घरात. हे बघा लोखंडाच्या तव्यावर सुद्धा कटलेट आपले खूप छान असं होते, अगदी सुरेख. तर एक कटलेट आपला तयार झालेला आहे. तर असे एकूण तीन कटलेट तयार होतात. तर हे आणखीन एक मी असं बनवून ठेवले गोळा. तर ह्याच्यावरती तेल सोडणार. पिलू कटलेट खाणार का चपाती खाणार आहे तू? चपाती आणि चहा, चहा चपाती खाणार आहे का? अगं बाई कुठे गेलती गुलाल लावून आल्या? होय विहान बरोबर गेलती काय? तर विहान बरोबर परे आपलं जाऊन आली गावात. तर साईला असं तेल सोडायचं. तर मोठे मोठे कटलेट करते बरं का मी आवरण्यासाठी, कारण की भरपूर असं वारं सुटले ना आता. हा जेवढं लागतं तेवढंच बनवलेलं. हे बघा असे मस्त सुरेख कटलेट होतात. तर आणखीन ह्याच्यामध्ये मी एकच बनवणार आहे. तर अगदी सावकाश आपलं होऊन द्यायचं, जाळ पण कमी, तव्यावरती छान होते बघ का नाही. तर फक्त आता एक कटलेट शिल्लक राहतोय. तर जेवढं खाण्यापुरतं आपल्याला आता आई आणि मी शेवटी खायला बसलो होतो, जेवढं आम्हाला पाहिजे होतं तेवढं गरम गरम केलं आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवलं. काय होत नाही फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. आणि आहे असं कोटिंग राहिलं, इतकंच फरक की जे रा राहिलेला रवा होता ना कोटिंग करताना, तो रवा सुद्धा मी ह्यातच मिक्स केलेला आहे बघा. तर हे बघा कटलेट आपण आता पलटून घेऊ. हा मस्त कलर पण छान आलाय. आला का तू? तू आला? तू पण जाऊन आला देवाला? तू बैठकीला गेलता, तुला कोण आणून सोडलं रे? कोण आणून सोडलं? चपात्या बनवून घेतल्यानंतर नेहमीप्रमाणे ज्या चाळणीत आपण ना शेंगदाणे भाजतोय म्हणजे शेंगा, तर ह्याच्यामध्ये लवकर उरकतं. आधी ओलसर पण असताना भरपूर ह्याला माती लागलेली असते, माती छिद्रातून जाते खाली आणि थेट आग लागल्यामुळं शेंगा आपले एकदम खरपूस चारी बाजूनं भाजले जातात. दुसरी गोष्ट गॅस पण वाया जात नाही आणि चुलीवर झटकीपट शेंगा आपले भाजून होऊन जातं.
चुली बसलं, सगळं आवरून घेतलं आणि हे लाकूड ठेवलं असं धुपायला. तर शेगडीवरती हे बघा आपलं गरगटा करून ठेवलंय मी, फोडणी मारलंय आणि छान आपलं करतोय. आणि भरपूर असे आज कपडे होते बरं का, भरपूर असे कपडे होते, भरपूर म्हणजे भरपूरच होते. भांडे घासून झाले आणि जिथं जिथं जागा मिळेल तिथे तिथे कपडे मी घातले. आणि वारं पण भरपूर आहे. तर माझी साडी बघा तिकडे झाडावरती हे बघा. तर आणखीन ह्याची प्रोसेस चालू आहे, अर्धवट उमलले. तर हे छान उमलले, मस्त उमलले अगदी. आणि येथे एक उमलले. तर हे कालचं गुलाब आपलं पूर्ण सुकून गेलेलं आहे, कलर किती छान दिसते. आणि बघा प्रत्येकाच्या घरचे आपापले न्यायला आलेत. तर आज तुम्हाला बैठकीला बायका किती येतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा भरपूर बायका येतात, अगदी भरपूर. येताना निवांत येतात पण जाताना अगदी घाईत जातात. तर त्यांचं स्वयंपाक वगैरे पाठीमागचे कामं राहिलेले असतात, काहींचे लहान मुलं असतात. हे बघा असं वाटतंय की लग्नाचं हॉलच आहे, इतके बायका येतात, भरपूर येतात. परगावचे, आपल्या गावचे, एक सात आठ गावचे लोक मिक्स असतात बरं का. आई आई आल्या. काय आई ते हातात? आई काय नेलंय? पाणी. तर आपल्या पण आई आल्या घरी. तर असे घरातली तर सगळी कामं सकाळीच लवकर आवरली. तर मुलं घरात असले की काहीतरी काय पसारा चालू असतं, जसं की ड्रेसिंग टेबलवरती पावडर गन काहीतरी काय सांडलेलं असतं. दररोजच्या दररोज ह्याच्यावरती हात फिरवलं का अजिबात डागं डुगं पडत नाहीत आणि ड्रेसिंग टेबल सुद्धा अगदी व्यवस्थित राहतं. जे दररोजचे कपडे, जसं की पाऊस काही इतका नाही पण रिमझिम रिमझिम पाऊस येतो आणि हलकसे कपडे वाळायचे असतात. तर सकाळी थोडंफार म्हणजे असं ऊन होतं. तर कालचे कपडे जे सईपरीचे एक्स्ट्राचे होते ते कपडे ना मी असं सुकायला ठेवले होते बाहेर. तर म्हटलं आत आणून घडी करून ठेवावं. जे रेग्युलरचे वापरायचे कपडे आहेत का तेच आहेत. आणि ठेवताना मी सईचे वेगळे आणि परीचे वेगळे असं ठेवते, जेणेकरून दोघींनाही म्हणजे त्यांचं ते जरी घ्यायला गेलं पटकन त्यांच्या हाताला येतात. तर सईचं आणि परीचं मध्ये मध्ये खेळणं चालेल. जसं की विहान, हा विहान सारखा घरी सई परीकडे येत असतो खेळायला. जिवंत आहे ग, धरले कशी बघ. तर मनू आहे ना आपली नुसती येडी म्हणू आहे, येडी येडी रखमा. खात तर काही नाही पण बघा की खारुताईला धरले, अजून जिवंत आहे अगं खारुताई डोळे. हम्म मनू सोड बघ मनू, चालले बघ, उडी टाकते उडी टाकते उडी टाकते काय झाडावर गेली, उडी टाकते गेली झाडावर.
मग सुटायला पाहिजे ते.
नुसतं येडी रखमा येडी रखमा बसले होते झाडावर. मेली असेल ग, हालन झाले. परी तू नको जाऊ परी, परो नुसतं येडी आगाव आहे.
पकडली असेल.
परी तू ये, मांजर चाव बिल ये आपलं म्हणून काय झालं. ये ये म्हणू इकडे या या, झालं की आता मारली सगळं झालं आता या. येडे नुसती ये म्हणले येते बघ येड.
मम्मा मम्मा
येतो येतो ये लवकर ये लवकर खाली.
या म्हणलं येते.
पडतोय म्हणून खालच्या हाताने धरते. या या या. हो का, हे बघा आम्ही तिथे आहे म्हटल्यानंतर खाली उतरायला लागले आपली. तोंडात ना सोडते का बघ की. बघ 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 बघ, गेली हो तिकडं. नको जाऊ परी, नको जाऊ परी. परी मारले परी असं ते काय उपयोग नाही आता, मेले ते नाही वाचवायले त्याला आता. परू हम्म नाही नाही राहू दे, गेली तिथं जाऊन बसले बघ. तर आजचं जेवण तर छान असं गरगट्टा, फ्लावर, भात, चपाती. तर ह्यांना वाटते मी जेवण. तर हे निघालेत बाहेर. सकाळचे वाजले बरोबर बारा. जेवतेस काय बाबांबरोबर? आ काय म्हणतोय ग? वडा लागलाय काय? सारखं चल म्हणते, सारखं चल म्हणते. कुठं नेतोय काम आहे दिद्यांना? कुठं कुठं? <laughs> दोघी बी पाहिजे म्हणते. आणि लाव ताकद, लाव ताकद. गरगटा भात सगळ्यांना आवडला. तर ही बघा एकाच ताटात सगळे लागलेत. तर माझं माझं सेपरेट ताट आहे. गरगटा कसं झालाय? छान ना? दुपारचं जेवण वगैरे झाल्यानंतर विचार केला सईपरीचं कपाट पण आवरावं. बाहेर नॉर्मल असं गार हवा आणि थोडंसं चिटचिट चालू आहे. आणि सईपरी पण मदतीला आहेत बरं का. दोन चार दिवस झालं सई आणि परी मागं लागत होत्या की आपण कपाट कधी स्वच्छ करायचं. तर असे त्यांची शाळा असते. म्हटलं आज पोरी दोघेही घरात आहेत म्हणजे कसं तर दोघींचं वेगवेगळं सामान आहे. जसं की बांगड्या म्हणा, टिकल्या म्हणा, जसं की क्लचर, चापा, त्यांच्या छोट्या छोट्या क्लिपा, बरंच काहीतरी काय आहे म्हणजे फॅन्सी, मला काहीच कळत नाही कुठलं काय परीचं आहे आणि कुठलं सईचं आहे. आणि तुम्हाला सांगू का, ह्या सणावारामध्ये आणि इकडे तिकडे जाताना जेव्हा आपण गडबडीनं साहित्य घेतो आणि कसं दोघीचं एकत्रच ठेवणं होतं. जसं की आता बघा ह्या ड्रॉवरमध्ये भरपूर असे बेल्ट आहेत, पण कुठल्या ड्रेसवरचा बेल्ट कुठला आहे हे काहीच माहीत नाही. तर दोन्हीही ड्रॉवर अगदी स्वच्छ करून घेतले. तर दुसऱ्या ड्रॉवरमध्ये मी नेहमी माझं शिवण क्लास म्हणजे माझ्या शिवणाचं काम ठेवायचे बरं का. तर जसं की सईपरीचे ब्लाऊज, लेस आणि माझं जे काही एक्स्ट्राचं सामान आहे म्हटलं ते ड्रॉवर खाली करावं आणि सईपरीला द्यावं. जसं की बघा एका ड्रॉवरमध्ये सईला जागा द्यावी, दुसऱ्या ड्रॉवरमध्ये परला. जसं की त्यांचे जे काही टिकल्या बांगड्या आहेत त्यांना छोटे छोटे असे डबे देऊन दिले जेणेकरून त्यांचे ते ठेवतील आणि त्यांचं त्यांना सापडतील आणि त्यांची त्यांची जबाबदारी त्यांच्यावर ठेवली की परत बरंच असं काही काही डिझाईनचं आहे पण मला कधी घालणं झालं नाही. आणि शक्यतो माझ्या मते तर बरं का सुवासनी बायकांनी बांगड्याच घालावे, गोट कंगन वगैरे असं घालू नये असं माझ्या आई सासूबाई आणि माझी सुद्धा आई म्हणते. तर त्याच्या मागे खूप असं पौराणिक गोष्ट आहे, तर ते कधीतरी सांगेन तुम्हाला. पण बांगड्या शक्यतो घालावे, त्यामुळे मी ते गोट घालायचं मला झालंच नाही. म्हटलं आता माझी बहीण जाते शाळेला, त्यामुळे तिलाही ट्राय करून बघत होती, तर तिला माझ्या बांगड्या सहज बसत होत्या. मला म्हणते की मला खाऊन पिऊन मोठी हो बोलतेस, तर तुझ्या बांगड्या मला कशा काय येतात, सहज सईला जातात. कारण की खूप वर्षापूर्वीचे, मला वाटते सात आठ वर्षापूर्वीच्या बांगड्या आहेत. परत माझ्या लग्नातल्या जे मी चुडा भरले होते ते सुद्धा बांगड्या आहेत. आणि परला काम दिलं होतं, जसे की त्यांचे जे आर्टिफिशियलचे अंगठ्या, क्लिपा वगैरे आहेत ते वेगवेगळे करून ठेव. आधी कपाटे वगैरे स्वच्छ पुसून सई परीचे वेगवेगळे कपडे, जसे की झगे एकीकडे, फ्रॉक फ्रॉक एकीकडे, जीन्स जीन्स एकीकडे, टॉप टॉप एकीकडे, जसं की एक दोन दोघीला घागरा आहेत आणि घागरा एकीकडे, असं माझं ठेवणं चालू आहे. हे बघा, सई ट्राय करून बघते तर अगदी व्यवस्थित असं तिच्या हातामध्ये बांगडी परफेक्ट बसले. तर इकडं परीला मी बॉक्सेस दिले, जसे की तिचं जे जे काय आहे छोट्या छोट्या बॉक्समध्ये भर. तर आई आले तर ह्यांचं काय चाललंय बघण्यासाठी. तर <laughs> तर आमच्या इकडं ना सोलापूरला असं रेशमी चुडा चुडा आमच्याकडे असं रेशमी चुडा असतोय आमच्या इकडं.
कुठल्या बांगड्या येते माझ्या आई.
आपल्या इकडे हिरवा चुडा असतोय ना, ते काळपट. हा, तर प्रत्येक भागातली प्रत्येक पद्धत वेगळी असते. तर बघा त्यावेळेस माझा हात किती लहान होता बघा आई. <laughs> रेशमी
एवढं मला आणि तुम्ही मला म्हणताय खात जावा.
लग्नाचा चुडा आमच्या इकडे सोलापूरच्या भागात असं रेशमी चुडा असतो बरं का. तर चला सगळं भरायचं आहे.
पडत आहे का बघा हे?
तर प्रत्येकाला कामाला लावलंय, जसं की ही बेल्ट बेल्ट वेगळे ठेवायचे, ड्रेसेस सईचं झालं ड्रेस ठेवून.
आता मला चिंताच नाही बांगड्यांची.
तू हा तुला कशाला बांगडा घ्यायला आता, त्यातच सगळं लावून ठेव सोनू.
हा घ्या.
काय चला सगळं आवरून घेते मगच दाखवते.
हा आणि माझ्या एवढ्या सगळ्या काळ्या सगळे.
ओके, सईपरीचं कपाट आवरायला बरोबर दोन अडीच तास लागले बरं का. आणि ज्या माझ्या इथल्या साड्या होत्या ते पण अगदी व्यवस्थित केले. ज्या बऱ्यापैकी साड्या आहेत त्या ह्या वरती माझ्या कप्प्यात ठेवले. खरं जर बघायला गेलं तर तर सईपरीचंच हे छोटंसं कपाट आहे बरं का. जर जे जे मला लागते साड्या ते ठेवले. जर तुमची जर तुम्ही म्हणत असाल तर ज्या ज्या साड्यावरची मी ब्लाऊज शिवलेत तर ते सुद्धा मी दाखवू. जेव्हा तुम्ही मला सांगचाल मी तेव्हाच दाखवणार आहे बरं का. तर कपाट कसं लावले हे दाखवते तुम्हाला. आणि ज्या गोष्टी सापडले नाहीत इतके दिवस त्या गोष्टी सापडल्या, ज्या गोष्टी हरवल्या होत्या नाही असं म्हणून बसलं होतं त्या सुद्धा गोष्टी सापडल्या. म्हणजे बघा आपण घाई गडबडीत इथं तेथे ठेवतो, आपल्याला काही लक्षात राहत नाही आणि परत कपडे धुतले की हा आपल्याला वाटतंय सगळं व्यवस्थित ठेवलंय, पण काही व्यवस्थित नसतं. भरपूर अशी घाण निघाली, परत जे काही नको होतं ते बाहेर काढलं. तर बरेच चेंजेस केले. चला तर मग दाखवतो तुम्हाला सईपरीचं कपाट. बघा हे असं लावून घेतलंय साड्या सगळ्या. तर माझं कशी पद्धत आहे, ज्या साडीवरचं ब्लाऊज आहे त्या साडीवरती असं मी ब्लाऊज ठेवलेलं असते. तर हे वरचं कपाट असं, आणि जिथं जाईल तिथं ह्यांनी सईपरला असे आणलेले पर्स आहेत बरं का. तर हे एक बेडशीट शिल्लक आहे, तर आणखी नाही वापरायला काढलं. आणि इथे बांगड्या, तर मी आता ठेवले बांगड्याचं तोंड इकडं करून, जसं की हिरव्या बांगड्या आहेत सईपरीच्या गॅदरिंगला वगैरे लागते, जसं की यांचे फॅ फॅन्सी आपल्या डोक्याचे बेल्ट हे ठेवले. आणि हे पर्स, तर हे पर्स आहे का खूप जुनं आहे, लहानपणीचं आहे. ह्या पर्समध्ये क्लिपा बो ज्या काय गोष्टी आता सध्या लागत नाहीत सईपरीला, सगळं ह्या बॅगेत मी असं ठेवले बरं का. आणि हे छोटे छोटे बॅग हे सईपरीचेच आहेत, आपल्या यात्रेतले दरवेळेला घेतलेले छान आहेत पर्स बरं का ते. ते पर्स आणि ट्रिपला जाताना दोघींना छोटेसे हे बॅग, तर बॅगावरतीच असं बॅग, तर वरचा कप्पा मी असं ठेवलंय अगदी सुटसुटीत असा. तर दर ह्याला मी पेपर टाकते खाली. तर ह्यावेळेस सई परी बोलल्या की आई नको पेपर टाकू, पेपर कपडे घेताना लगेच फाटतात. तर हे बघा ड्रॉवरमध्ये, तर हे आहे सईचं, जे चांगले चांगले आपल्या बाहेर जाताना घालायचे बांगड्या गळ्यातले आहेत, तर ते असं त्यांना मी डबे दिले, तर त्या डब्यामध्ये त्यांनी ठेवले. जसं की आता ह्याच्यामध्ये बघा सईनं गजरा ठेवले. तर इथे एक चांगली फॅन्सी बॅग आहे, छान आहे बॅग, तर ही बॅग इथं ठेवले. परत सई परीला कोण पाहुणे आले किंवा आम्ही कधी पैसे देऊ दहा वीस रुपये का असेल ते, तर ही पर्स आणि हे सईचं ड्रॉवर म्हटलं तर चालेल. तर ह्या ड्रॉवरमध्ये मी आधी माझं ब्लाऊजचं साहित्य ठेवायचे, जसं की लेस वगैरे ठेवायची, अस्तर वगैरे ठेवायची. पण आता हे ड्रॉवर गेले परीला. बघा परीनं डब्यात डबा अगदी व्यवस्थित असं ठेवले. ह्यात पण तिच्या चांगल्या चांगल्या अशा बांगड्या ठेवले. आणि सईसारखीच फॅन्सी बॅग आणि सईसारखी सेम आपलं पॉकेट आहे परीचं पण. तर ह्या दोघींना गेले ड्रॉवर. तर खालचं जर बोललं, हे आहे सईचे कपडे. तर जे झगे वगैरे आहे ते एका बाजूला आणि जे आपलं नॉर्मल कपडे आहेत एका बाजूला. आता सईचे कपडे बऱ्यापैकी असं चांगले चांगलेच राहिलेत, बाकीचे असं काही नाही. तर अगदी साधं सिंपल म्हटलं तरी कपडे नाहीत, तर तिला आता घ्यावं लागतील. आणि इथं परीचं तर जीन्स एका बाजूला, जे आपलं फॅन्सी शर्ट्स वगैरे ते एका बाजूला, परत घागरा आणि आपलं परीचे जे आवडते नेहमी घालते कोटवाले कपडे ते असं एका बाजूला. असं पूर्ण कपाट आवरायला अडीच तास गेले. दिसायला इतकं सिंपल कपाट दिसतंय, असं बघायला गेलं की असं वाटतंय ह्यात काय विशेष आहे, लगेच होऊन जाईल, पण काही नाही. त्या त्या कपड्यातली जोडी हुडकून तिथलं तिथं सगळं व्यवस्थित ठेवायचं, झडकून फडकून चटर पटर छोटे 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 मुलांचे काहीतरी काय असतात ते सगळं करायला इतका टाइम गेला. आता दुपारचे वाजलेत अडीच, तर साडेतीनला आम्ही कामाला लागत असतो, जसं की आपलं नेहमीचं झाडू भांडी साफसफाई असते चालू. म्हटलं आता अर्धा तास छान असं आराम करावं. तर एकदाचं कपाट क्लीन झालं सई आणि परीचं. सई परी दोघेही मदत करून गेले भेळ करायला. तर परी हॉलमध्ये बसले की दीदी भेळ कर, तर इथं दीदीनं भेळ केले तुम्हाला सांगते. पण मी माझा राग कंट्रोल केले, कारण की माझ्या मुलांनी मदत त्यांच्या वयाच्या मानानं मला मदत केली. आणि एक तर मी न करता स्वतः सईनं भेळ खरी, खरं तुम्हाला खोटं सांगत नाही, इतकी चांगली टेस्टी भेळ केली होती. बाजारात सुद्धा इतकी टेस्टी नसते, इतकी टेस्टी. पण तिला मी विचारलंच नाही की तू कसं केली, पण इतका पसारा होता. जे काही माझ्या किचनचं स्पेस आहे बघू शकता, सगळ्या फरशीवर भेळ फरसाण सांडलेलं आहे. पण तिला मी काहीच बोलू शकत नाही, बिचारीनं तिचं ते भेळ केले. त्यामुळं मी कंट्रोल ठेवून मनावरती सगळं किचन आवरून घेतलं. बाहेरचं वातावरण बघा, असं वाटतंय की किती पाऊस पडतंय किती नाही. तर गार हवा बघत सईचं खाणं चालू आहे. तर नंतर आम्हीही खाल्लो. मला एक घास चारली मी नको म्हणताना, पण मला आवडली भेळ. त्यामुळे हॉलमध्ये बसून मी, आई, सई, परी तर चौघांनी आम्ही भेळ खाल्ली. हे नव्हते, हे गेले होते बाहेर. बघू शकता किती काळोख असं पसरले. तर दुपारचे वाजले होते, म्हणजे संध्याकाळचे साडेचार. आपल्या ताईंची अशी कमेंट आली होती, खूप दिवस झाले सिद्धनाथाचं दर्शन दिलं नाही, तर सिद्धनाथाचं हे घ्या थेट दर्शन. अगदी मनाला भावेल असं आपलं सिद्धनाथाचं रूप आहे. बघू शकता अगदी थेट असं आपलं सिद्धनाथाचं दर्शन घडवून आणले. कसं वाटते दर्शन घेऊन हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पौर्णिमेला मला जाणं झालं नाही, नारळ वगैरे फोडणं झालं नाही. म्हटलं मी नाही तर नाही, सई परी आणि हे तिघंही आपलं नारळ फोडायला सिद्धनाथाला गेले होते. तर असं दिवसभराचा रुटीन पूर्ण कामामध्येच गेला. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. आणि चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.